नमस्कार मंडळी. सेनापती किंवा नेता कोण असतो? जो स्वतः लढाईत लढतो तो सेनापती असतो का किंवा नेता असतो का? तर नाही मंडळी. तर सेनापती किंवा नेता तो असतो जो स्वतः लढतो आणि सर्वसामान्यांना लढण्याची प्रेरणा देतो. तो खरा सेनापती, तो खरा नेता असतो मित्रांनो. आणि असा नेता, सेनापती ज्यांना लाभतो त्यांच्याकडे नेहमी विजयच असतो. अशा मंडळींचा पराभव होऊ शकत नाही. आपण ती गोष्ट ऐकली असेल की एका मेंढरांच्या कळपाचं नेतृत्व सिंह करतो, त्यावेळेस सगळी मेंढरं ही सिंहाप्रमाणे शूरवीर होतात. या उलट एका सिंहांच्या कळपाचं नेतृत्व जेव्हा एखादं मेंढरू करतं त्यावेळेस ते सगळे सिंह त्या मेंढरासारखे वागायला लागतात. पाकिस्तान सोबत जे 98 तासाचं, आपण युद्ध म्हणणार नाही त्याला, पण ऑपरेशन सिंदूर झालं, त्यामध्ये भारताचा सेनापती तर फ्रंटवर लढत होते आणि ते होते अर्थातच narendramodi. त्यांनी एक प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेतून भारतीय लष्कर तर लढलंच, भारतीय हवाई दल तर पाकिस्तानाच्या आत जाऊन त्यांनी बंबार्डिंग केलीच, पण त्याही पेक्षा सर्वसामान्य भारतीयांना देखील लढण्याची प्रेरणा दिली. जे तुमच्या हातात आहे ते तुम्ही करा. तुम्ही सीमेवर जाऊ शकत नाही, ठीक आहे, पण तुमच्या हातात जे आहे ते तुम्ही करा, हे मोदींनी अप्रत्यक्षरित्या प्रत्येक भारतीयाला दाखवून दिलं. आणि ती जी संधी भारतीयाला मिळाली, सर्वसामान्य भारतीयाला मिळाली, ती त्यांनी दौडू दिली नाही मित्रांनो, दौडू दिली नाही. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान बेचिराख होत असताना तुर्की, अझरबैजान हे दोन देश पाकिस्तानच्या बाजूने उभे राहिले. खरं म्हणजे तुर्कीला भारताने भूकंप झाला तेव्हा सगळ्यात अगोदर मदत केली होती. सगळ्यात अगोदर भारताकडून मदत सामुग्री तिथे गेली होती. पण तुर्कीने भारताच्या पाठीत खंजीर खुपसला आणि त्यांनी केवळ पाकिस्तान हे मुस्लिम राष्ट्र आहे आणि म्हणून पाकिस्तानच्या मागे तो उभा राहिला.
त्यावेळेस पाकिस्तान आणि तुर्की या दोघांबद्दल भारतीय जनमनात एक प्रकारचा मोठा असंतोष होता आणि त्यातही पाकिस्तानने ज्यावेळेस तुर्कीचे ड्रोन डागले त्यावेळेस या असंतोषाची परिसीमा झाली. सर्वसामान्य नागरिक सीमेवर जाऊन लढू शकत नव्हता मित्रांनो, किंवा ते जे ड्रोन तुर्कीचे येत होते ते पाडूही शकत नव्हता. पण त्याला माहीत होतं की अशा वेळेस काय करायचं आणि त्याने आपली ताकद दाखवून दिली. तुर्कीमध्ये सगळ्यात जास्त भारतीय पर्यटक जायचे. तुर्कीचा पर्यटनातून जे तुर्कीला पैसे मिळायचे त्यापैकी जवळजवळ 51% हिस्सा भाग हा भारतीयांचा होता. असा तुर्की जेव्हा पाकिस्तानसोबत उभा राहतो त्यावेळेस त्याला धडा शिकवणं गरजेचं होतं आणि ते सर्वसामान्यांनी केलं. जो जो ट्रॅव्हल एजंट होता असतो किंवा ट्रॅव्हल कंपनी आहेत हे सर्वसामान्य आहेत, त्यांनी तुर्कीचं बुकिंग बंद केलं. भारतातून तुर्कीमध्ये जाणारे जवळजवळ नाहीसे झाले. कोणीही तुर्कीमध्ये जाऊ इच्छित नव्हतं आणि आजही नाहीये. इतकंच काय मित्रांनो, ते तुर्कीची सफरचंद आपल्याकडे यायची, ही सफरचंद घेणं, विकत घेणं व्यापाऱ्यांनी बंद केलं. काल परवा तर मी एका फळवाल्याकडे एक व्यक्ती विचारत होता की बाबा हे तुर्कस्तानातून आलेलं नाही ना? इतकं पिन पॉइंट जसा म्हणतो, जसं ऑपरेशन सिंदूर हे पिन पॉइंट अटॅक होते, तसंच तुर्की बद्दल पिन पॉइंट सर्वसामान्य जनतेने अटॅक करून दाखवला. हा अटॅक इतका मोठा होता मित्रांनो की आता तुर्की हडबडलाय. आमचे पर्यटक, आमच्याकडे येणारे पर्यटक बंद करू नका अशी विनवणी भारताला करतोय. इतकंच नाही तर तुर्कीमध्ये मार्बल मिळतो आणि तो मार्बल भारतात इम्पोर्ट केला जातो. हा मार्बल घेणं देखील बंद करण्यात आलेलं आहे, बंद करण्यात आलंय, नको म्हणून सांगितलेलं आहे. अझरबैजानची पण तीच हालत आहे, तिथेही मोठ्या प्रमाणात भारतीय पर्यटक जात होते, तेही बंद झालेले आहेत. अशा प्रकारे आता हे दोन देश भारताकडे मदत मागतायत की आमच्याकडे पाठवा, आमच्याकडे पाठवा. आता हे सगळं मोदींनी केलं का मित्रांनो? नाही केलं. मोदींनी कोणालाही आवाहन केलं नाही की तुम्ही तुर्कीमध्ये जाऊ नका, तिकडचं सफरचंद मागू नका, तिकडचे मार्बल मागू नका, असं कोणालाही सांगितलं नाही. पण मोदी, भारतीय लष्कर, वेगवेगळे अधिकारी देशासाठी लढतायत आणि आपणही त्याच देशाचा एक भाग आहोत. आपणही यात योगदान दिलं पाहिजे हे सर्वसामान्य भारतीयाने जाणलं आणि भारतीयाने स्वतःच पुढाकार घेऊन तुर्की आणि अझरबैजानवर बहिष्कार टाकला. याला म्हणतात नेतृत्वाची कमाल मित्रांनो, नेतृत्वाची कमाल. जर नेतृत्व सक्षम असेल तर सर्वसामान्यालाही लढावंसं वाटतं आणि ती लढाई सर्वसामान्यांनी आता हाती घेतलेली आहे. आम्ही या फ्रंटवर लढू, नाही तुर्कीची सफरचंद खाणार, ना तुर्कीमध्ये पर्यटनाला जाणार, ना अझरबैजानमध्ये पर्यटनाला जाणार, ना मार्बल मागवणार. आमच्या शत्रू राष्ट्राच्या बरोबर उभे राहिलात, आता तुम्हाला धडा आम्ही शिकवणार, हे यांनी केलं. आता याचा किती मोठा आर्थिक फटका तुर्की आणि अझरबैजानला बसतो हे कळेलच. पण मित्रांनो, युद्ध म्हटलं की साम दाम दंड भेद ही चतुर्नीती वापरावी लागते. दंड हा करावा लागतो, करावा लागतो मित्रांनो. दंड म्हणजे काय, तर आर्थिक कोंडी, आर्थिक नाकाबंदी. मोदींनी नाही सांगितलं, पण म्हणून तुर्की आणि अझरबैजानची आर्थिक कोंडी भविष्यात होणार नाही का? नक्की होणार आहे, नक्की होणार आहे. बघा, ही दोन राष्ट्र भारताच्या पायावर कशी लोळण घेतील. कारण काही झालं तरी भारत ही जगातली सगळी मोठी बाजारपेठ आहे आणि इकडचा व्यक्ती खूप संयमी आहे, सहनशील आहे. पण आमच्या दुखऱ्या नशीवर जर तुम्ही पाय ठेवलात तर आम्ही तितकेच कठोर आहोत हे भारतीयांनी तुर्की आणि अझरबैजानला दाखवून दिलं आणि तेही स्वतःच्या मनाने, कोणतीही जबरदस्ती नसताना. इथे खरी या भारतीयांची देशभक्ती झळकते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.